नगारखाना, नगारखाना. अजून पालखी मागे. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी.
जास्त झाली तर आम्ही इथंच थांबू.
ओके.
आणि जर काही झालं तर आम्ही, आणि मेन म्हणजे आपला चुकला, आपण चौकात थांबलोय, असं रोडला थांबायला पाहिजे ना. आता कमी होईल गर्दी पावसाला.
घोडा आला बघ आता.
ये इकडे आधी.
साने इकडे आली का पालखी?
हीच आहे ना?
नाही, याच्या नंतर आहे. तिकडे लहान बाळ आहे बरं का, थोडं सांभाळून. माऊली. ए बाळ आहे, हा बाळ पुढे पुढे, थांब थांब थांब, नको नको. माऊली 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 माऊली, दर्शन घे.
ए तिला इकडेच घे ना साने, इकडे घे, माझ्याकडे घे.
लांबून पाय पडा देव तो.
रामकृष्ण हरी.
ए जय इथे उभी राहा ना,
तिला इकडे
इथे उभी राहा ना पप्पा पुढं मी आहे नाही.
ये इकडं.
काकू लय घाण लागन, साईडला सरका लागन, लय लय लागन.
रामकृष्ण हरी. हो. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ. माऊली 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 माऊली, दर्शन झालं माऊली. दर्शन घेतलं तुम्ही दीदी? दर्शन घेतलं? Okay okay. बाप रे बाप, गर्दी बघा गर्दी. बघितली माऊलींची पालखी? गर्दी बघा गर्दी.
खूप जवळून दर्शन झालं. आता झालं का? आता जायचंय का काय
आता दर्शन झालं ना, आता जाऊ आपण. आता मी एकटा येईल नंतर. मग मी माझा
तिकडून लोक गर्दी केली असती, दर्शन तर झालंही नाही.
हा नाही, माझा प्लॅन काय आहे आता, म्हणजे आता पालखी सोबत चालत जायचं उद्या.
अडकलाय तो.
बरं, किती वारकरी बघ ना.
हे बघ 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 पालखी, बघ पालखी. तिला दाखव ना आधी, त्याला उचलून पालखी.
अद्विता पालखी बघ तिकडं आता. हा ते इकडं टर्न घेतला ना मागच्या वेळेस, बरोबर आहे. मागच्या वेळेस मग असं झालं बरं का, इकडनं गेलं होतं ना.
जय समोर आली तेव्हा बघितली ना तू? जय कृष्ण ना आपण आळंदीला ते माऊलीचं दर्शन करायला गेलो होतो. ती पालखी ते कुठे जाते विठ्ठलाला भेटायला आपण गेलो होतो की नाही?
बघा वारकरी, बघा वारकरी.
एकदा गेलो होतो बघ रात्री, आजी बाबा आपण सगळे होतो तिकडे.
साने ते दे ग, ते तूट खाली पडलं ते आपलं ते.
खूप वेळचं पडलेलं आहे, आपण आलो तेव्हाच होतं. अगं, अगं, इकडे सरक ना मग. इथे काय आहे? चालू होता तिला. गेली आता पालखी पुढे. काय काय? राहा ना, उभी राहा ना. हे बघ, आली.